सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज गुरुवार आहे आणि गुरुपुषामृतसुद्धा आहे. मिस्टरांनी सकाळी लवकर उठून देवपूजा आटोपली होती. त्याच्यानंतर मी शांभवीला सकाळी उठून टिफिनला मेथी पराठे दिले आणि नाश्त्यालासुद्धा आम्ही मेथी पराठेच खाल्ले. त्याच्यानंतर शांभवीला स्कूलला पाठवलं आणि नंतरच फरशी पुसायला घेतली, नाहीतर ती सर्व फरशी पुसलेल्या ओल्या फरशीवरच नाचत असते. मग काय अशा प्रकारे पूर्ण घर पुसलं. किचन तर खूप तेलकट झालेलं, मग किचनसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं. आणि काय ती स्कूलला जाईपर्यंत खूप पसारा करून जाते घरात, मग तो आवरायलाच एक पाच दहा मिनटं तरी जातातच. बेडवरती सुद्धा पसरून गेलेली होती, तर तो पसारा सर्व आवरला. मग काय नाश्ता तर झालेलाच आमचा. म्हटलं आता काय जेवणासाठी काय तर शॉर्टकटच करूया. मग काय सकाळी नाश्त्याची भांडी घासून ठेवलेली होती. आता बायकांना भांडी घासण्याचा जास्त कंटाळा येत नाही, पण ती भांडी परत मांडणीमध्ये लावायचा खूपच कंटाळा येतो. मला तर जाम कंटाळा येतो. मग काही सर्व मी भांडी लावून घेतली. त्याच्यानंतर फोनचं स्टोरेज पूर्ण भरलं होतं, तर ते मेमरी पूर्ण मी म्हणजे लॅपटॉपमध्ये थोडे व्हिडिओ सेव्ह केले आणि फोनची मेमरी थोडीशी रिकामी केली. त्याच्यानंतर मग काय जेवणासाठी म्हटलं व्हेज पुलावच करूया. तर मला भाताचे प्रकार खूप आवडतात, त्याच्यामुळे मी असं शॉर्टकट करायचं असेल तर व्हेज पुलाव किंवा खिचडी भात वगैरे करत असते. तर याची रेसिपीसुद्धा लवकरच माझ्या रेसिपीच्या चॅनलवरती येईल, नक्की बघा. मग काय फ्रीजमधून सर्व भाज्या आणल्या आणि त्यांना साफ करून स्वच्छ धुवून घेतलं. आणि पुलाव बनवताना भाज्या थोड्या मोठ्या चिरून घ्यायच्या, म्हणजे त्या जास्त शिजत, म्हणजे भाताबरोबर त्या खूपच शिजतात, त्याच्यामुळे थोडं मोठं चिरलं की कसं बरं पडतं. त्याच्यानंतर मग मला पुलावच्या रेसिपीचा व्हिडिओसुद्धा काढायचा होता, म्हणून मग ट्रायपॉड स्टँड आणलं आणि ते सुद्धा सेट करून घेतलं. आणि काय त्याच्यानंतर मग हा छान असा पुलाव मी बनवून घेतला. तर पुलावला फोडणी दिली, तर मी डायरेक्ट कुकरमध्ये अशा प्रकारे फोडणी देते आणि ह्याला एक शिटी करून कुकर बाजूला ठेवला. तोपर्यंत मी माझ्या पिल्लूसाठी म्हणजे बटाटे उकडून ठेवलेले होते, तर बटाटे आणि कॉर्नफ्लॉवरच्या ह्या छान स्माइलीज बनवून ठेवल्या. तर तिला काहीतरी शाळेवरून आल्यानंतर नवीन खायला मिळेल म्हणून, म्हणजे पहिल्यांदाच ट्राय केलेल्या, तर एवढ्या परफेक्ट काय बनल्या नाहीत, पण चवीला खूप छान बनलेल्या. तर ती यायच्या आधीच ह्या स्माइली आणि हे कुरकुरे बनवून ठेवले, पण हे लवकर खावं लागतं पाच मिनटाच्या अगोदर, नाही तर ते नंतर खूप असं मऊ होतं. त्याच्यानंतर कुकरसुद्धा मी थंड करून घेतला आणि पाहू शकता हे घरच्या तांदळांपासून छान असा आपला पुलाव बनलेला आहे. तोपर्यंत पिल्लू आलेली आहे स्कूलवरून घरी. आणि काय आल्या आल्या मग तिचं चालू होतं.
हं?
मी डोक्यात तीन क्लिप लावलेले, त्याच्यातले दोन क्लिप पडले.
आणि दोन
तर पहा ती कशी सांगत होती.
टाकून आले.
तर ती म्हणत होती मग आपोआपच पडले, मला काय माहीत नाही. तर ही बडबड आमची सा शाळेवरून आल्यावर सतत चालू असते काही ना काही.
आपोआप पडले क्लिप.
मग काय तिला सांगितलं मी तुझ्यासाठी कुरकुरे बनवलेत म्हणून.
आता ग,
मग काय कुरकुरे म्हटलं की लहान मुलं खुशच होतात ना, आणि तिलासुद्धा खूप आवडले, पाहू शकताय.
कोणी बनवलं?
मग काय आल्या आल्या तिचं चालू झालं आणि एवढी तारीफ तर करायला लागली, मम्मा खूप छान झालेत, खूप छान झालेत.
कसे झालेत?
तर अशा प्रकारे मग तिचं एक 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 कुरकुरे नेऊन खायचं चालू होतं. त्याच्यातच मग अशा प्रकारे डान्स पण चालू होता थोडा थोडा. आवडीचा पदार्थ असला की अशा प्रकारे आमच्या लाडूबाई जाम खुश होतात.
मग काय, अशा प्रकारे परत आणि परत तारेपीची तिची भरभराट सुरू झाली.
आणि आणि राऊंड
डान्स पण थोडा चालू होता मध्ये मध्ये.
एकदम छान झाले.
त्याच्यानंतर तिचे दोन दिवसापूर्वी स्कूलमधून कुणीतर चप्पल नेलेले, ते आज तिला मिळाले, म्हणून त्याचं पण ती एक्सप्लेनेशन मला देत होती. मग काय, कुरकुरे खाऊन झाले, मग मी सुद्धा पुलाव खायला घेतला आणि तिला सुद्धा प्लेटमध्ये दिला. मग ती काय त्या पुलावमधल्या फक्त भाज्याच वेचून खायला लागली.
तर हा होता माझा मिनी व्लॉग.
कसा वाटला कमेंट्समध्ये सुद्धा नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.